गड आला पण सिंह गेला हा इतिहासातला भाग सर्वांनाच माहीत असेल. आणि माझी पण खूप दिवसांपासून इच्छा होती, जसं पुण्यामध्ये आलोय तेव्हापासून इच्छा होती की या किल्ल्यावरती जायचं, पण कधी योगच नव्हता आला. आम्ही असंच फिरत निघालो होतो कारण पावसाचं वातावरण होतं आणि नेमकं किल्ल्याच्या पायथ्यातून माघारी येणार होतो, पण किल्ल्याच्या पायथ्याला गेलो तिथून माघारी फिरायचं काही इच्छाच नाही झाली. आणि तुमची कोणाचीच इच्छा नाही होणार, तुम्हाला वरतीच जावंसं वाटेल, कारण तुम्ही यूट्यूबचा व्लॉग बघितला पण असेल. माझा भाऊसुद्धा त्याला जॉबवरती जायचं होतं, तो माघारी जाणार होता, पण तिथं गेल्यानंतर कोणाचीच इच्छा नाही झाली माघारी जायची. आम्ही पूर्ण गड फिरलो, पूर्ण गड पाहिला. त्यानंतरनी सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळावरती गेलो, तिथे नतमस्तक झालो आणि त्यानंतरनी मग आम्ही राहिलेला गड पाहिला. आणि सगळ्यांनाच हे माहीत असेल की अगोदर ह्या किल्ल्याला नाव कोंढाणा म्हणून होतं आणि ते इतिहासाच्या पुस्तकात त्याचा उल्लेख पण आहे. आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे इतिहास आता मी सांगायची गरज नाही कोणाला, कारण तो सगळ्यांना माहीत आहे लहानपणापासून. आणि आम्ही अशा टायमिंगला गेलो होतो की थोडासा बारीक पाऊस येत होता, त्याचसोबत इकडे धुकेसुद्धा तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे ना खूप भारी वाटलं, तिथून आम्हाला यावंसं वाटत नव्हतं, एवढं भारी वाटत होतं. मग फायनली आम्ही तिथून निघालो. निघाल्यानंतरनी मग थोडंसं फोटोज वगैरे घेतले जाताना. तर इकडं थोडासा डान्स वगैरे आमच्या कारभाऱ्यांचा तर तुम्ही पाहू शकताय. आणि मी उगाच नाही म्हणत की आमच्या कारभाऱ्यांच्या अंगामध्ये छत्तीस नखरे आहेत, तर इकडे बघून घ्या त्यांचे ते छत्तीस नखरे. आणि आमच्या कारभाऱ्यांनी एक रील बघितली होती बरं का इंस्टाग्रामवरती, की आपल्या पार्टनरला एका हातामध्ये उचलून घेते ती तशी रील होती, तर त्यांना ती ट्राय करायची होती. आणि खरंच आमचं कारभारी दिसते तसं नाही बरं का, लय रगील आहे माणूस.